नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, मूळव्याधाचा त्रास असेल तर पांढरे तीळ कच्चे मिक्सरवर बारीक करून एक मोठा चमचा दह्यात मिसळून सकाळी उठल्यावर खावे. 8 दिवसात बरे वाटते. आहार बिलकुल तिखट नसावा. टीप क्रमांक 2, केस गळती, पांढरे केस किंवा कोंडा यासाठी आवळा फार गुणकारी आहे. यासाठी मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 आवळे, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि मीठ घालून चांगलं बारीक ज्यूस तयार करावा. तयार ज्यूस आईस ट्रेमध्ये घालून क्यूब्स तयार करून घ्याव्यात. रोज सकाळी त्यातील एक क्यूब्स ग्लासभर पाण्यात घालून प्यावे. तुम्हाला आठवडाभरात फरक जाणवेल. टीप क्रमांक 3, चेहऱ्यावर खूप जास्त काळपटपणा आला असेल तर तो घालवण्यासाठी रात्री मसूर डाळीचे पीठ दुधात भिजवून रात्रभर तसेच राहू द्या. सकाळी त्यामध्ये थोडेसे मध टाकून चेहऱ्यावर आणि मानेवर लावून 5 मिनिटांनंतर हलक्या हाताने चोळून धुवावे. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय केल्यास काळपटपणा त्वरित निघून जाईल. टीप क्रमांक 4, शिल्लक राहिलेल्या शिळ्या पोळ्यांचे चौकोनी लांबट तुकडे करून ते तेलात तळावेत. हे तुकडे गरम असतानाच त्यावर पिठीसाखर, तिखट, मीठ व चाट मसाला घालून मिसळावे. मस्त चटपटीत पदार्थ तयार होतो. टीप क्रमांक 5, काळ्या ओठांसाठी लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठांवर लावा, डाग निघून जातील. टीप क्रमांक 6, शिरा बनविताना रवा निम्मा भाजल्यावर ओल्या नारळाचा किस घालून पुन्हा भाजावा. यानंतर नेहमीसारखा शिरा करावा. शिरा जास्त चवदार होतो. टीप क्रमांक 7, खोकला जास्त असेल आणि काही केल्या बरा होत नसेल तर हा उपाय करून बघा. यासाठी सुंठ पावडर मधासोबत मिसळून खा आणि श्वसन नलिका मोकळी होऊन दमा खोकला कमी होतो. टीप क्रमांक 8, पुरणपोळी बनविताना हरभरा डाळ भिजवताना डाळीमध्ये चिमूटभर पापडखार घालावा. पुरणाची डाळ नेहमीपेक्षा लवकर शिजते. पुरण मऊ आणि एकजीव झाल्यामुळे पोळ्या भराभर लाटल्या जातात. तसेच पोळ्या अतिशय खुसखुशीत बनतात. टीप क्रमांक 9, पोट व्यवस्थित साफ होत नाही, सतत अपचनाचा त्रास होत असेल तर वाळवलेल्या आवळ्याची घरीच पावडर बनवून ठेवावी. त्यातील फक्त 1 चमचा पावडर सकाळी 1 ग्लास ताकामध्ये मिसळून प्यावी.
टीप क्रमांक 10. पुरणपोळी लाटताना पोलपाटावर जमत नसेल तर पोलपाटाला सुती रुमाल बांधून पुरणपोळी लाटल्याने पोलपाटाला चिटकत नाही आणि पोळ्या देखील भरभर व चांगल्या होतात. टीप क्रमांक 11. मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवताना पाण्यामध्ये 4 चमचे ताक आणि चवीला मीठ घालावे. असे केल्याने खिचडी फोडणीला घातल्यानंतर 5 मिनिटात तयार होते. टीप क्रमांक 12. सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा बनवताना रवा आधी कोरडा भाजून घ्यावा, त्यानंतर तूप घालून भाजावा. यामुळे तूप ही कमी लागते आणि रवा भाजताना हातसुद्धा भरून येत नाही. टीप क्रमांक 13. हात पाय काळवंडले असतील किंवा सन टॅनिंग झाले असेल तर एक वाटीत 1 चमचा साखर, तांदळाचे पीठ व दही हे व्यवस्थित मिक्स करून त्याने स्क्रब केल्याने तुमच्या हातपायावरील काळे डाग हळूहळू नाहीसे होतील. टीप क्रमांक 14. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन पीठ मिसळून पुऱ्या कराव्यात. पुऱ्या छान खुसखुशीत बनतील. टीप क्रमांक 15. आठवडाभर लिंबे ताजी राहण्यासाठी त्यावर नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवावी. वापरतेवेळी फ्रीजमधून काढून अर्धा तास कोमट पाण्यात घालून नंतर चिरावीत. टीप क्रमांक 16. गहू दळायला देताना त्यात 1 चमचा मेथीदाणे आणि अळशीच्या बिया भाजून टाकाव्यात. त्यामुळे हाडांचे दुखणे, मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल यासारख्या आजारांमध्ये मदत होते. टीप क्रमांक 17. चहा बनवताना दूध घातल्यानंतर चहा ओतू जाऊ नये म्हणून त्यात गाळण घालून ठेवावी. चहा कितीही उकळला तरी भांड्याबाहेर बिलकुल जात नाही. टीप क्रमांक 18. आपण वर्षाचे तिखट करतो तेव्हा मिरच्या चांगल्या उन्हात वाळवून तेलाचा हात लावून नंतर मिरची पूड तयार करावी. असे केल्याने मिरच्यांचा लालपणा व तिखटपणा तसाच राहतो. टीप क्रमांक 19. ज्या स्त्रियांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज सकाळी लवकर उठून किमान अर्धा तास तरी योगा करावा. त्याचबरोबर आहारात तेलकट पदार्थ, पचायला जड असे पदार्थ खाऊ नयेत. याने वजन तर कमी होतेच, त्याचबरोबर सौंदर्य देखील वाढेल. टीप क्रमांक 20. रोज ब्रश करण्यापूर्वी 1 ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू पिळून घोट घोट करत प्या. याने वजन कमी होईल, तसेच पोट व्यवस्थित साफ करण्यासाठी उपयोग होतो.
टीप क्रमांक 21. नेहमी डायनिंग टेबल साफ करताना मिठाच्या पाण्याने साफ करावा. असे केल्याने माशा, चिलटे येत नाहीत. टीप क्रमांक 22. घसा दुखत असेल तर दूध, हळद व साखर याचे गरमागरम मिश्रण पिल्याने घसादुखी कमी होते. लवंग चघळल्याने देखील घसादुखी कमी होते. टीप क्रमांक 23. अशक्त मुले मुली तसेच सरसकट सगळे वयोवृद्ध यांना पायदुखीचा त्रास बऱ्याचदा होताना आपण पाहतो. यावर उपाय म्हणून रोज पाव चमचा कच्चे तीळ चावून खावेत. महिनाभर हा उपाय नियमितपणे केल्याने पायदुखी थांबते. टीप क्रमांक 24. लहान मुलांना कफ झाला असल्यास विड्याची पाने ठेचून त्याचा रस काढावा व मधाबरोबर चाटवावा. छाती, पाठ शेकवण्याने सुद्धा कफ सुटून येतो. टीप क्रमांक 25. तोंड येणे, तोंडात पुरळ येणे. तोंड येण्यामुळे जिभेवर लाल पिवळे फोड येतात, जीभ लाल भडक होते. त्यासाठी 2 दिवसात आहारात फक्त द्रव्य पदार्थ सेवन करावे. फळांचे रस, दूध, ताक, सरबत यासारखे पातळ पदार्थ घ्यावेत. तोंड येण्यामुळे बिघडलेले पचन हे एक महत्त्वाचे कारण असते. आणि पोटाला 2 दिवस आराम दिला की पोट मूळ पदावर येते आणि जिभेला आलेली लाळी व पुरळ कमी होण्यास देखील मदत मिळते. टीप क्रमांक 26. जर तुमचे पोट दुखत असेल तर दुधाचा चहा न घेता त्याऐवजी ग्रीन टीमध्ये थोडेसे अद्रक टाकून प्यावे. टीप क्रमांक 27. इंजेक्शन घेतल्यानंतर बऱ्याचदा खूप त्रास होतो. तुम्हाला देखील हा त्रास होत असेल तर इंजेक्शन घेतलेल्या जागेवर भिजवलेली टी बॅग ठेवल्यास लवकर आराम मिळेल. टीप क्रमांक 28. खूप वेळा बूट घातलेले असल्यास घामाने पायांचा वास येऊ लागतो. हा घाणेरडा वास दूर करण्यासाठी चहाचे पाणी तयार करून त्यामध्ये थोडा वेळासाठी पाय बुडवून ठेवावेत. या उपायाने पायाची दुर्गंधी त्वरित दूर होईल. टीप क्रमांक 29. पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात बऱ्याचदा मिठाला पाणी सुटते. अशावेळी त्यामध्ये तांदळाचे काही दाणे टाकले तर मिठाला पाणी सुटत नाही. टीप क्रमांक 30. पालकच्या भाजीत थोडी पुदिन्याची पानं चिरून घालून वरून अर्धे लिंबू पिळल्यास भाजीचा स्वाद वाढतो. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.